नको नको म्हणताना सगळीकडे सत्कार होतच असतो. VRS घेतला तरी पण सत्कार. अहो कशाला मी स्वतःहून नोकरी सोडली म्हणून सांगितलं तरी पण कुणी ऐकत नाही. तर आमच्या नातेवाईकांनी आम्हाला जेवायला बोलवलं, मटण आणलं आणि सत्कार पण केला.
नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज जायचं आहे पाहुण्यांच्याकडे, आम्हाला जेवायला बोलवलेलं आहे. तर ज्यांनी जेवायला बोलवलं आहे त्या आमच्या पाहुण्या जवळच्याच आहेत, त्यांना मटण चिकन वगैरे काही चालत नाही. त्यांनी घातलेली आहे माळ. मग म्हटलं काय न्यायचं काय न्यायचं, म्हणून मी आज त्यांच्यासाठी बनवलं वांग्याचं भरीत. हे बघा, वांग्याचं भरीत गरम गरम फोडणीला मुद्दाम टाकले. कच्चा कांदा घातला की लगेच संपवावं लागतं आणि असं जरासं फोडणीला घातलेलं असलं की आंबत नाही, चांगलं टिकतं. त्यानंतर त्यांच्या आवडीचा खरडा तथा ठेचा आणि हे ओळखलं असेल तुम्ही श्रीखंड. ह्या सगळ्या गोष्टी घेऊन मी त्यांच्यासाठी जाणार आहे आणि त्यांनी आम्हाला जेवायला बोलवलं आहे. मग म्हटलं त्यांनी आपल्याला जेवायला बोलवलं आहे तर आपण पण रिकामं जायचं नाही, म्हणून मी चपाती केल्या. भाकरी करणार होते पण श्रीखंडासोबत भाकरी नाही बरोबर वाटणार, त्यांना भाकरीच आवडते. तर त्यांच्यासाठी ह्या 2-3 चपाती नेत आहे आणि भरीत त्यांना आनंद होणार आहे हे सगळं बघून, कारण मी केलेला खरडा त्यांना खूप आवडतो. मी काय त्याच्यात विशेष काय घालत नाही, जराशी कोथिंबीर जास्त वापरते आणि लसूण जास्त वापरते, बाकी जिरं वगैरे काही घालत नाही. कमीत कमी मसाल्यात बनवायचं जेणेकरून ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. तर हे सगळं आवरलं आहे आणि आपली नेहमी वाट पाहणारे प्रेमानं आणि रेग्युलर न चुकता बरोबर भांडी ती आवरून झाली की मग जायचं. तोपर्यंत हा डबा भरून ठेवला, ह्याच्यामध्ये वांग्याचं भरीत, चपाती घातली, ह्या डब्यात खरडा आणि हा डबा श्रीखंडाचा. हे सगळं त्यांचं आता रेडी करून ठेवलं आहे. इथं या सगळं जाताना घेऊन जायचं, समोरच ठेवायचं, म्हणजे जाताना हो डबा न्यायचा आहे तर लक्षात राहतं. आणि मग आता उर्वरित आघाडीवर जायचं आहे, ती आघाडी म्हणजे भांडी घासण्याची. भांडी घासायला कंटाळा करून उपयोग नाही, ती सतत पडत असतात, सतत चक्रवाढ व्याजाने. तर आवरलं, पण नवीन गोष्ट बघायला मिळत आहे ते म्हणजे पावसाने भरपूर असा एकदम काळवंडून आणि ढग असे भरून आलेत, त्यामुळं पण जायचं आहे. फायनल डन. तिथं गेल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते. आता काय आणलं असेल ओळखायचं तुम्ही, तुम्ही सांगायचं मी काय घेऊन आले.
आता काय मला तरी कसं काय
तरी पण
तरी पण काय नाही एवढं हे नाही.
आठवा की. बरं हे काय दिसतंयच, हे काय आहे?
बर, श्रीखंड.
श्रीखंड. हं? हे काय असेल असं वाटतंय तुम्हाला?
दही असेल नाही तर खरडा.
दही नाही आणलेलं, खरडा आहे बघा. वास घेऊन बघा कसा लागतो.
हा. मस्त आहे.
मस्त आहे की नाही? माणसं आठवणीत राहिली पाहिजेत परत, कळालं का?
होय होय.
आता वेळ आहे करायला.
आता ही उघडून बघा काय असेल असं वाटतंय तुम्हाला. आता वेळ आहे करायला, आता वेळ आहे. मग माणसं तरी चुकवून काय करायला. संगीता काय म्हणून मला फराळ दिला असेल, जेवायचं काय नाही?
नाही, असू दे.
जेवूया बाया, भूक लागली.
अक्काने खाल्लं पाहिजे असं असं चांगलं.
चपाती.
चपाती आणली का सांगा?
खरड्यावर खायला.
नाही, श्रीखंडासाठी आणली.
श्रीखंड आहे की श्रीखंड.
ही काय आहे सांगा?
ही भाजी बरीच.
हा, बरं. आणि हे ज्योतिबाचा प्रसाद आणलाय तुमच्यासाठी.
असू
ठेवा ते
असं दे होय.
दे, आता त्याला हात लावू नका.
इकडे द्या, इकडे द्या, ठेव. नाही लावू द्यात की, काय नाही, काय होत नाही. मी सांगितलंय देवाला सगळं चालतंय म्हणून.
मग हे आहे ना, मला नको, माझ्याकडे नको आता.
काय नाही, सगळं चालतंय.
मटण खाल्ले मी.
काय सगळं चालतंय देवाला, मटण बिटन चालतंय.
चालतंय.
पाण्यातच मासं असतात आणि त्याच पाण्यानं देवाला पण धुतात.
सगळं हे होतंय काय आता.
आणि ही बिस्किट संकुला नाही तर कोणाला
कशाला हो ही काय माई हे हाय घरात वाईस वाईस केलं हे.
कशाला माया आणले? हां, जरा जरासा द्या.
असू दे की. आता चहा केला सोय. अगो मी चहा पित
असू असू द्या.
प्या. प्या त्याची बरोबर.
घ्या, जराच दिला मी त्यासाठी जेवायसाठी.
काय आता जेवायसाठी आता.